Hello everyone, Divyas Quick Recipe या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तरी आज आपण अगदी हॉटेल स्टाईल Mushroom Masala बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. Mushroom Masala बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघू. इथे मी 200 ग्रॅम मशरूम घेतले आहेत. 2 मोठे कांदे छान असे क्यूबमध्ये कट करून घेतले आहेत. 2 टोमॅटो, थोडासा खडा मसाला, 1 चमचा जिरं, पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला, 3 ते 4 आल्याचे तुकडे, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर. इथे मी संपूर्ण मशरूम स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतले आहेत. तरी याचा आता आपण या पद्धतीने असं वरचं साल काढून घेऊ. या पद्धतीने मी मशरूमचे संपूर्ण साल काढून घेतला आहे. तरी आता आपण याला कट करून घेऊ. अशा पद्धतीनेच आपण सगळे मशरूम कट करून घेणार आहोत. आता आपण मशरूमसाठी लागणारी ग्रेव्ही बनवून घेऊ. इथे मी पॅनमध्ये 1 चमचा तेल ॲड केला आहे. यामध्ये ॲड करू कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आणि 3 ते 4 मिनिट हे संपूर्ण साहित्य आपण परतून घेऊ. 3 ते 4 मिनिट झाले आहेत. कांदा टोमॅटो चांगला असं परतलं गेला आहे. तरी आता आपण गॅस बंद करून हे थंड करून छान अशी मिक्सरला याची बारीक पेस्ट बनवून घेऊ.
हे संपूर्ण साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून छान अशी याची बारीक पेस्ट बनवून घेऊ. वाटण इथे रेडी करून घेतलं आहे. तरी मी याच पॅनमध्ये आणखी 1 चमचा तेल ॲड केलं आहे. यामध्ये ॲड करू कट करून घेतलेले संपूर्ण मशरूम आणि 1 ते 2 मिनिट फक्त आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. 2 मिनिट छान असे मशरूम मी परतून घेतले आहेत. तरी आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. यामध्ये ॲड करू जिरं, खडा मसाला आणि 1 मिनिट भरासाठी परतून घेऊ. आता यामध्ये आपण ॲड करू वाटून घेतलेला संपूर्ण वाटण. 2 ते 3 मिनिट छान असं तेल सुटूपर्यंत वाटण आपण परतून घेऊ. 3 ते 4 मिनिट वाटण मी छान असं तेल सुटूपर्यंत परतून घेतलं आहे. तरी आता आपण यामध्ये ॲड करू हळद, कांदा लसूण मसाला, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता, गरम मसाला, धनेपूड आणि 1 मिनिटभर हे मसाले सुद्धा परतून घेऊ. 1 मिनिटभर मसाले सुद्धा परतले गेले आहेत. तरी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी ॲड करून यामध्ये ॲड केलं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊ. ग्रेव्ही छान इथे मी मिक्स करून घेतली आहे. आता यामध्ये आपण ॲड करू मशरूम आणि मशरूम सुद्धा मिक्स करून घेऊ. इथे मी संपूर्ण मशरूम मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घेतले आहेत. तर यामध्ये आता आपण अमूलची फ्रेश क्रीम 2 चमचे ॲड करू.
मिक्स करून लो फ्लेमवरती 6 ते 7 मिनिट आपण याला झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. 6 ते 7 मिनिट झाले आहेत. मशरूम शिजायला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता, मस्त असा Mushroom Masala आपला खाण्यासाठी रेडी आहे. तरी वरून टाकू थोडीशी कोथिंबीर. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवून पहा. अगदी झटपट आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.